आता यापुढे जिल्ह्यात डीजे वाजविण्यावर बंदी. जिल्ह्यात बावीस डीजेवर कारवाई, सहा लाख बत्तीस हजार दंड व गुन्हे दाखल. जिल्ह्यातील पोलीस व आर टी ओ एक्शन मोडवर. सध्या लग्नसराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगल दृश्य परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला की परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एस पी सुनील कडासने यांनी दिले आहे. आज आयोजित पत्रकार परिषद बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली.
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डीजे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं, त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफ स्पॅन संपलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत, त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे, साडेपाच सहा लाखाच्या आसपास आर टी ओने दंड केला. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. हे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या मुलं, आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गायीपर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, दोन तीन पोलीस.